नमस्कार मित्रांनो, परत एकदा स्वागत आहे आपल्या सर्वांचं माझ्या युट्यूब चॅनलमध्ये. तर आज आपण बीड जिल्ह्यामधील जे सहकार क्षेत्र आहे, बीड जिल्ह्यामधील जे सहकार क्षेत्र आहे ते बऱ्याच दिवसापासून आपण ऐकतोय, बऱ्याच न्यूजपेपरवरती, चॅनलवरती, बातम्यावरती आपण ऐकतोय की जे बीड जिल्ह्यामधील जे सहकार क्षेत्र आहे ते डबघाईस आलेलं आहे. अशामध्येच बीड जिल्ह्यामधील एक सहकार क्षेत्रामधीलच एक मोठी पतसंस्था असलेली the Kute group असेल किंवा the Dnyanradha bank, the Dnyanradha urban credit cooperative society limited असेल, या ज्या सोसायटी ज्या डबघाईस आलेल्या आहे याबद्दलच सविस्तर आपण आजच्या व्हिडिओमध्ये चर्चा करणार आहोत. त्यातच एक माहिती समोर आलेली आहे, आपण कालच्याच न्यूज पेपरला बघू शकता, जी जिजाऊ बँक आहे, जी जिजाऊ पतसंस्था आहे, त्याबद्दल एक बातमी आलेली होती समोर की त्याची जे चेअरमन आहेत त्यांची आणि एक पोलीस प्रशासन अधिकाऱ्याची एक लाच घेता वेळेस आपण एक क्लिप ऐकू शकता किंवा त्यांना लाच घेताना पकडलेला आहे. हा जो व्हिडिओ आहे तो याची जी बातमी आहे ती सविस्तर आपल्या चॅनलवरती मी समोर सांगणारच आहे तशी पण कालच्या न्यूजपेपरवरती ही बातमी आलेली होती. यामधूनच जी सामान्य जनता आहे किंवा the Kute ग्रुपमधील जे ठेवीदार असेल किंवा the Jijau urban बँकेमधील जे ठेवीदार असेल किंवा ज्ञानराधा क्रेडिट कोऑपरेटिव्ह सोसायटी लिमिटेडमधील जे ठेवीदार असेल किंवा अशामध्येच अजिंठा अर्बन असेल, साईराम अर्बन असेल किंवा राजस्थानी अर्बन असेल, या सर्व बँकांचे जे ठेवीदार आहेत त्या ठेवीदारांचे लक्ष या गोष्टीकडे लागून आहे की नेमकं कुटे ग्रुप असेल किंवा the Dnyanradha credit cooperative society limited असेल, ही परत त्यांच्या म्हणजे Dnyanradha credit cooperative society limited असेल ही त्यांच्या पूर्वपदावर येईल का? आणि ते त्यांची असंख्य असे ग्राहक आहेत, कोटी रुपयांची यामध्ये ठेवी आहेत. जर आपण नुसता एका ब्रँचचा जरी विचार केला तर सिंगल सिंगल एका ब्रँचचा जवळपास त्यांच्याकडे जवळपास 80 ते 90 हजार कोटी, 80 ते 90 कोटी एवढ्या ठेवी जवळपास त्यांच्याकडे आहे. तसेच त्यांच्या महाराष्ट्रभरामध्ये 52पेक्षा जास्त शाखा आहे. अशामध्येच अजिंठा अर्बन बँक तसेच Ajanta urban credit cooperative society limited असेल, त्यानंतर ओम साईराम क्रेडिट सोसायटी लिमिटेड असेल, तसेच Jijau urban credit cooperative society limited असेल किंवा Rajasthani urban credit cooperative society limited असेल, अशामध्येच या सर्व ज्या पतसंस्था आहे यामध्ये अनेक ठेवीदारांचे बरेचसे हजारो कोटी रुपयांचे ठेवी यामध्ये अडकलेले आहेत. अशामध्येच त्यांच्या अशा जर बातम्या येत असेल तर नेमकं सामान्य जनतेने काय करावे, त्यांनी कोणाकडे बघावे, नेमकं प्रशासनच यामध्ये हात मिळवत आहे का? कारण आपण बघू शकता की जे Jijau credit cooperative society limited असेल याबद्दल जी कालच्या पेपरला जी न्यूज आलेली होती त्यामधूनच असंख्य असे जे ग्राहक आहेत ते संभ्रमात पडत आहेत. तशामध्येच कुटे साहेब जे आहे ते 16 तारखेला लाईव्ह येऊन शिष्टमंडळाच्या बैठकीसोबत लाईव्ह येऊन समोरच्या पैशाबद्दलचे जे नियोजन सांगणार होते ते सुद्धा लाईव्ह आलेले नाहीये. आज 17 तारीख आहे, त्यांनी असं सांगितलेलं आहे की 17 तारखेला म्हणजे दुपारी 2 वाजता ते शिष्टमंडळाच्या बैठकीस उपस्थित राहणार आहे आणि त्यांना सांगणार आहे की नेमकं समोरचे जे फंड वाटपा संदर्भात, जे पैसे वाटपा संदर्भात जे समोरची जी चर्चा आहे ते उद्या करणार आहेत. अशामध्येच सर्व जे जनता आहे, सर्व जे ठेवीदार आहेत, जे सर्व जिल्ह्यामध्ये जे ठेवीदार आहेत, पूर्ण महाराष्ट्रभरामध्येच म्हणता येईल, या ठेवीदारांचे पूर्ण लक्ष कुटे साहेबांकडे तसेच द कुटे ग्रुपकडे आणि ज्ञानराधा पतसंस्थेकडे लागून राहिलेले आहे. अशामध्ये आपण बघू शकतो यामधील जे सर्वसामान्य लोक आहेत तेच जास्त भरकटले जात आहेत, कारण ज्यामध्ये जे बडे ठेवीदार आहेत, जे मोठे ठेवीदार आहेत त्यांना कुठलीही चिंता नाही. म्हणजे त्यांना असं वाटत आहे की नेमकं ते डायरेक्ट कुटे साहेबांना भेटून त्यांचे फंड घेतील. पण नेमकं सामान्य जनतेने काय करावे, सामान्य जनतेने कोणाकडे बघावे आणि पोलीस प्रशासन सुद्धा. अशामध्येच जे आपण 12 तारखेची जी कुटे साहेबांची जी लाईव्ह बघितलेली असेल तर त्यामध्ये आपण बघू शकता की जे कुटे साहेब आहेत म्हणजे द कुटे ग्रुपचे चेअरमन तसेच Dnyanradha credit cooperative society limited हे जी पतसंस्था आहे या पतसंस्थेचे जे चेअरमन आहेत माननीय सुरेश कुटे यांनी सर्व जो त्यांचा आक्रोश आहे तो त्यांचे जे कर्मचारी वर्ग आहेत असेल, त्यांचे जे मॅनेजर असेल त्यांच्यावरती काढला. त्यांचं म्हणणं होतं की नेमकं तुम्ही तुमचे फोन सुरू ठेवा, तुम्ही जे त्यांचे ठेवीदार आहेत त्यांचे बोलले का म्हणजे त्यांना वेळ मिळेल. पण जे ठेवीदार आहेत ते ठेवीदारांचे फक्त एकच असे म्हणणे आहे की जी येणारी त्यांनी जी 21 मे जी तारीख दिलेली आहे ती तारीख टळायला नको आणि त्या तारखेत ज्या तारखेत जे सर्व ठेवीदार आहेत त्या ठेवीदारांना त्यांची ठेवी परत मिळो, मग ते RTGS ने असो, कॅश असो किंवा अकाउंटला असो, कुठल्याही पद्धतीमध्ये पण ठेवीदारांना त्यांचे 21 तारखेला सर्व ठेवी त्यांना ठेवीदारांना द्यावंच लागतील. असे ठेवीदार जे आहे ते सर्व मनामध्ये ठेवून त्यांचे उपोषण असेल किंवा त्या कुटे साहेबांच्या बोलण्यावरती थांबलेले आहेत. आणि कुटे साहेबांचा सुद्धा ठाम शब्द आहे की येणाऱ्या 21 तारखेला जी शाखा आहे, जे सर्व शाखा सुरू होऊन ठेवीदारांना त्यांची ठेवी वेळेत परत मिळतील. तर आता नेमकं बघायचं हेच आहे की आजच्या मीटिंगमध्ये ठेवीदारांना जे कुटे साहेब आहेत ते काय सांगतायत आणि खरंच ठेवीदारांना त्यांची ठेवी परत मिळतील का आणि ठेवी परत मिळतील तर त्यांची पद्धत काय असेल, आजच्या या त्यांच्या लाईव्हमध्ये आपण हे सुद्धा जाणून घेणार आहोत. नेमकं ते लाईव्ह आल्याच्या नंतर मी सुद्धा आपल्याला त्यांचा व्हिडिओ दाखवणार आहे, ते सुद्धा आपण बघू शकता. तसेच आपण बघू शकतो की जे Jijau urban credit cooperative society limited आहे त्यांचे जे SP साहेब आहेत तिथले, त्यांना PI साहेब आहे त्यांनी त्यांचे जे ठेवीदार आहेत नेमकं त्यांचे जे नाव समोर येऊ नये, जे शाखा मॅनेजर आहेत, शाखा व्यवस्थापक आहेत किंवा जे त्या बँकेचे चेअरमन आहेत त्यांची जी माहिती समोर येऊ नये आणि त्यांची कुठली त्यांनी किंवा कोणी केस घेऊ नये यासाठी PI साहेबांनी त्यांना 1 कोटी रुपयाची लाच मागितलेली होती. त्या लाचेचं त्यांनी 30 लाखामध्ये सेटलमेंट केले असे म्हणता येईल. कारण ही जी न्यूज आहे ती आपण न्यूजपेपरवरती सुद्धा बघू शकता. नेमकं अशामध्ये जे सहकार क्षेत्र आहे ते ठेवीदारांचे सर्व ठेवी गडप करणार आहेत का आणि खरंच त्यांना ठेवी मिळतील का याकडे सर्व जनतेचे लक्ष लागून आहे.
अशामध्येच बीड जिल्ह्यामधील जे काही वृत्तपत्र आहे त्या वृत्तपत्रामध्ये आलेले काही लेख आपण आजच्या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. तर सर्वप्रथम लोकाशा वृत्तपत्रामध्ये बीड जिल्ह्यातील हे वृत्तपत्र आहे. यामध्ये लोकाशा वृत्तपत्रावरती आलेले हे कात्रण आहे. 1 कोटीच्या लाचेमुळे आर्थिक गुन्हे शाखा जी आहे ती डागाळली आहे.
तसेच जिजामाता मल्टीस्टेटच्या गुन्ह्यात सहकार्य करण्यासाठी दोघांकडे 1 कोटीची लाच मागितलेली होती. तडजोडअंती 30 लाख देण्याचे ठरले. पहिल्या टप्प्यात 5 लाख घेताना खाजगी इसमाला बीडमध्ये रंगेहात पकडलेले आहे. बीड SBचे DYSP Shankar शिंदेच्या बीडच्या आर्थिक गुन्हे शाखेला मोठा दणका बसलेला आहे. पोलीस निरीक्षकांसह तिघावरती गुन्हा दाखल झालेला आहे. अशामध्येच बीड जिल्ह्यामधील जी जिजामाता मल्टीस्टेट आहे ती वादाच्या भोवऱ्यात सापडलेली आहे. कारण तिचे जे त्या बँकेमधील जे काही ठेवीदार होते त्या ठेवीदारांना त्यांची ठेवी परत न देता त्यांना कसं म्हणजे त्यांचे पैसे दाबता येईल, कसे त्यांच्या पैशांची म्हणजे वापर करून घेता येईल, याबाबतची जी लाच आहे ती पोलीस प्रशासनाला देताना काही त्यांचे जे आर्थिक गुन्हे शाखेची प्रतिमा चांगली डागाळलेली आहे. तडजोडीअंती 30 लाख देण्याचे ठरले होते. त्यानुसार पहिल्या टप्प्यात 5 लाख रुपये घेताना खाजगी इसमाला बीडच्या SBने रंगेहात पकडलेले आहे. विशेष म्हणजे आर्थिक गुन्हे शाखेचे पोलीस निरीक्षक हरिभाऊ खाडे, हेड कॉन्स्टेबल जाधवकर आणि कुशल प्रवीण जैन या तिघावरती गुन्हा दाखल करण्याची प्रक्रिया रात्री उशिरापर्यंत बीड जिल्ह्यामध्ये झालेली होती. जिजाऊ मल्टीस्टेट घोटाळा प्रकरणात गुन्हा दाखल, आरोपी न करण्यासाठी मागितली 1 कोटीची लाच. पोलीस निरीक्षक खाडेचा पित्तू 30 लाखांची लाच घेताना सुभाष रोडवर पकडला. तसेच ज्ञानराधा बँकेचे काय, गुन्हे का दाखल होईनात? जिजाऊ मासाहेब मल्टीस्टेटनंतर जिल्ह्यात आणि राज्यात मोठ्या शाखेत जाळे असलेल्या ज्ञानराधा मल्टीस्टेटमध्ये देखील जवळपास 8,000 कोटी रुपयाचा घोटाळा झालेला आहे. तिरुमाला ग्रुपच्या खऱ्या अर्थाने सुपडा साफ झाला आहे. या ज्ञानराधाच्या अनेक ठेवीदारांना पोलिसांकडे तक्रारी केल्या, मात्र अद्यापही गुन्हा दाखल झालेला नाही. पोलीस अधीक्षक ठाकूर यांच्यावर या प्रकरणात संशय घेतला जात आहे. ठाकूर यांनी आता या प्रकरणात गुन्हे दाखल करून आरोपींना ताब्यात घ्यावे, तसेच सुरेश कुटेंना लोकांच्या पैशाची किंमत समजेल अशा भावनाही व्यक्त होत आहे. सुरेश कुटे यांनी 21 मे ही तारीख दिलेली आहे. ठेवीदारांना आता कन्झ्युमर कोर्टात आपले प्रकरणे दाखल करावीत तरच पैसे मिळेल अशी आशा आहे, असेही बोलले जात आहे. तर आपण बघू शकतो की नेमकं अशा प्रकारचे जे मुद्दे आहेत ते समोर येत आहेत. अशामध्येच नेमकं सामान्य ठेवीदारांनी काय करावे, सामान्य ठेवीदारांनी कोणाकडे बघावे? आता ही बीडमधील जे काही वृत्तपत्रे आहेत त्यांचा आपण लेख बघितलेला आहे. अशाच प्रकारे नेमकं सर्वसामान्य पैशांचे जे सर्वसामान्यांचे जे ठेवी आहे त्या अशाच गडप केल्या जाणार का, याबाबत संपूर्ण जिल्ह्याचेच नव्हे तर संपूर्ण राज्याचे या गोष्टीकडे लक्ष लागून आहे. धन्यवाद. आजच्या व्हिडिओमध्ये एवढीच माहिती. जर काही नवीन अपडेट आली तर मी सर्वात अगोदर आपल्यापर्यंत घेऊन येत असतो.